मारायचे आहेत. त्यामुळं मी निरंजन टकलेजींना आणि सगळ्यांना विनंती केली की मी भाषण करून परत कोल्हापुरात माझ्या दोन सभा आहेत. प्रियांकाजी 4 वाजता निघणार होते आणि मी 6ला इथं येऊन एक तासभर सभा करून मग कोल्हापूरला जायचं असं नियोजन होतं, परंतु ती सभा लेट झाल्यामुळे आम्हाला याला थोडा उशीर झाला. परंतु उशिरा झाला असला तरी मॅच जिंकायला आम्ही कमी पडणार नाही हा विश्वास शिरोळकरांना या ठिकाणी, कारण की शिरोळची मॅच ही अटीतटीची असं जरा पहिल्या असलेलं हे वातावरण आणि निश्चितपणे या मतदारसंघामध्ये येणाऱ्या 23 तारखेला मतमोजणी होईल, त्यावेळी परिवर्तन झालेलं असेल हा विश्वास या निमित्तानं मी आपल्याला देतो, हा विश्वास देतो. कारण की मी परवाही कुरुंदवाडच्या सभेमध्ये सांगितलं, गणपतराव दादांना तिकीट मिळावं, गणपतराव दादांची उमेदवारी जाहीर व्हावी यासाठी सातत्यानं या शिरोळ तालुक्यातनं फोन येत होते आणि मला अतिशय आनंद आहे. ज्या स्वर्गीय सारे पाटील साहेबांनी खऱ्या अर्थानं माझ्या राजकीय जीवनाला एक रूप दिलं. 2009 साली मी सगळ्या भाषणामध्ये सांगतो, 2009 साली मंत्रीपद मला ज्यावेळी 10 साली मिळालं त्यावेळी साहेब पाटील साहेबांची शिफारस ही माझ्यासाठी महत्वाची त्यावेळी ठरली होती. आणि आज मला या निमित्तानं गणपतराव दादांना या तिकिटाच्या माध्यमातून आज काँग्रेस पक्षाची ताकद वाढवण्याची संधी, महाविकास आघाडीच्या सगळ्या पक्षांना ताकद देण्याची संधी प्रामुख्याने आम्हाला त्या ठिकाणी मिळालेली आहे. गेल्या 5 वर्षामध्ये या मतदारसंघाचं भवितव्य हे टांगतं राहिलेलं आहे. या मतदारसंघाचं भवितव्य नेमकं कुठल्या दिशेला आहे अजून सुद्धा त्या ठिकाणी कळत नाही. ज्या लोकांनी 2019 ला सगळ्यांच्या बरोबर आहे असं मतं घेतली ते पुढे कुठं गेले हे आपल्याला सगळ्यांना माहित आहे. सुरत मार्गे गुवाहाटी. मग आम्ही विश्वास ठेवायचा कसा? या शिरोळ तालुक्यातल्या लोकांनी 2019 साली एका विचारानं, एका ध्येयानं, एक समर्पक विचार देऊन त्यावेळी मतदान करून एक
शुभ स्वागतम.
आपल्या सर्वांचे लाडके पाटील दादा आमदार म्हणजे मीच आमदार.
गणपतराव दादा उपस्थित झालेले आहेत, म्हणजे आता दुधात साखर पडली असं म्हणायला हरकत नाही. आणि मग मी ज्याचा उल्लेख केला की 5 वर्ष सर्व धर्म समभाव म्हणून या शिरोळ तालुक्यातल्या सर्व जाती धर्मातल्या लोकांनी आपला माणूस या नात्यानं निवडून देण्याची भूमिका स्वीकारली. माझा साधा प्रश्न आहे की या निवडणुकीमध्ये तुम्ही भाजपबरोबर आहात का नाही? तुम्ही शिंदे नाही नाही त्यांना विचारतो मी, शिंदे गटाबरोबर आहात का नाही? अजितदादांच्या राष्ट्रवादी आहात का नाही? याचं उत्तर ते त्या ठिकाणी देत नाही. आता पुन्हा स्वतःची आघाडी म्हणून त्या ठिकाणी पुढे येतात. उद्या आघाडीचा निर्णय काय होईल काय नाही हे मागच्या वेळी आपण बघितलेलं आहे. आणि म्हणून शिरोळकरांना माझी विनंती आहे, ज्या स्वर्गीय सारे पाटील साहेबांनी खऱ्या अर्थाने या शिरोळ तालुक्याला एक रूप दिलं, या शिरोळ तालुक्याच्या विकासाला गती दिली, या शिरोळ तालुक्याला तळ हाताच्या फोडाप्रमाणे जपण्याचं काम केलं, आज त्यांचा खरा वारसा कोण सांगत असेल वारसा तर ह्यो खरा वारसा आहे. कोणतरी सांगत असेल राजकीय वारसा, सामाजिक वारसा, रक्ताचा वारसा पण इथंच आहे, राजकीय वारसा पण इथंच आहे, सामाजिक वारसा पण इथंच आहे. दुसरा कोण वारसा या ठिकाणी सारे पाटील साहेबांचा घेऊ शकत नाही. आणि म्हणून आपली जबाबदारी आहे की येणारी निवडणूक मी म्हणलं तसं अत्यंत शिरोळ तालुक्याच्या दृष्टीनं महत्वाचे आहे. आपण मतदान करताना एका बाजूला अविश्वासाचं राजकारण आहे आणि दुसऱ्या बाजूला 50 वर्ष निष्ठावंत असं काँग्रेस पक्षावर राहिलेलं सारे पाटील साहेबांचा, गणपतराव दादांचं राजकारण या ठिकाणी. आता जनतेने या शिरोळ तालुक्यातला निर्णय घेणं अपेक्षित आहे. महाराष्ट्रातली जनता तुमच्याकडे बघते, महाराष्ट्रातली जनता या शिरोळ तालुक्याकडे बघते की निष्ठावंताच्या बाजूला हा शिरोळ तालुका निर्णय घेणार का अविश्वासाच्या बाजूला घेणार. आपण ताकदीनं येणाऱ्या 20 तारखेला गणपतराव दादांसारख्या निष्ठावंताच्या पाठीशी राहावा ही विनंती करण्यासाठी मी या ठिकाणी आलेलो आहे. परवा मागच्या आठवड्यात कुरुंदवाडला सभा झाली. कुरुंदवाडची सभा पण लाईव्ह होती, म्हणजे जोरात होता करंट दादा. तुम्ही याच्या आधी मी सांगितलं, करंट एवढा आहे की झटका आता कुठं बसायचा तिथं बसणार या सभेचा. तुम्ही काळजी करू नका. एक संयमी नेतृत्व, एक सुसंस्कृत नेतृत्व, आपल्याला भेटणारं नेतृत्व, कधी फोन केला तर या ठिकाणी काम करणारं नेतृत्व. आणि सुदैवानं दादांचे कुठले भाऊ काय बाकीचं बोलणार नाही, त्यामुळे काळजी करायचं काम नाही. आणि म्हणून आमची सगळ्यांची विनंती आहे, या जिल्ह्यामध्ये आज मी फिरतोय, चंदगड पासून या शिरोळ तालुक्यापर्यंत फिरतोय, ते काँग्रेस पक्षाचे आमदार निवडून यावे म्हणून, महाविकास आघाडीचे आमदार निवडून यावेत म्हणून, कारण की शेवटी या राज्यामध्ये जी काय महायुतीचं सरकार आहे हे एक भ्रष्ट सरकार आहे. ज्या भ्रष्ट सरकारनं छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा पडला, त्यामध्ये भ्रष्टाचार केला. बदलापूरमध्ये एका लहान बालिकेवर अत्याचार झाला, तिची बाळंती नाही, 14 तास पोलीस स्टेशनला होती, तक्रार सुद्धा घेतली नाही. का तर भाजपचा या ठिकाणी संस्था असल्यामुळे त्याची तक्रार घेतली नाही. म्हणून जरांगे पाटलांसारखा आमचा एक तरुण सहकारी अंतरवाली सराटीमध्ये या ठिकाणी मराठा आरक्षणाला बसला, त्याने त्या ठिकाणी गोळीबार लाठीमार करायचं काम कुणी केलं? कुणी केलं? या सगळ्या गोष्टी या महाराष्ट्रामध्ये गेल्या.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.